नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7900 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 27 जून 2024 रोजी कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस 7995 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील पावती आलेली आहे आपल्याकडे. मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस आजचे 8005 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे आजचे सर्वोच्च दर 8015 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. बघा, तसेच पुढील पावती शेतकरी मित्रांनो, मानवत येथे आजचे सुपर क्वालिटी कापूस 8000 रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस 7800 रुपये क्विंटलचा दराने गेलेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7995 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.